तुम्ही मुरलीधर मोहोळांचं चित्र काढलंय, जे की महायुतीचे उमेदवार आहेत. काय भावना आहेत, नक्की का काढलंय चित्र?
ॲक्च्युली कोरोना संपल्यानंतर, नुकताच कोरोना संपला होता, त्यानंतर आम्ही कलाकारांनी कुठं बसायचं, कुठं जायचं हा विषय होता. त्यानंतर असं कळालं की इथं कॅफे गुडलक समोर एक कट्टा होतोय आणि त्या कट्ट्यावर कलाकारांसाठीच ते व्यासपीठ करतायत असं कळाल्यानंतर मग मी इथे यायला सुरुवात केली. त्यानंतर काही कालांतराने इथे महानगरपालिकेतर्फे कलाकार कट्टा हे झाला आणि त्या कलाकार कट्ट्यामुळं आमच्यासारख्या कलाकारांना उपजीविकेचं साधन झालं. आम्ही आमची कला प्रेझेंट, चार भिंतीतली कला हे सर्वदूर पोचू शकलो. आज ह्या कलाकार कट्ट्यामुळं आमचे खूप लांब लांबपर्यंत नाव जातात.
नक्कीच. एकंदरीत बघायला गेलं तर मग तुम्ही मुरलीधर मोहोळांना देखील हे चित्र दाखवलं होतं. पहिले तर मला हे सांगा की त्या चित्रात नक्की काय आहे, म्हणजे का काढलं तुम्ही असं चित्र?
ॲक्च्युली अण्णांची आणि माझी तशी काही ओळख नाही, पण जाता येतात कधी ते हात करतात. इथं आल्यानंतर ते त्यांचा चेहरा खूप हसरा आहे आणि एकदम काय काय म्हणतात त्याला, एकदम क्लोजर होतात ते आणि त्यांच्याविषयी मला खूप सहानुभूती आहे. त्यामुळे मी ते त्यांचं अण्णांचं चित्र सुद्धा मी काढलेलं आहे असं की मी प्रेक्षकांना पण दाखवू शकतो की हे असं मोहोळ आहे, त्यांचं आडनाव सुद्धा मोहोळ आहे. मग हे जनतेचं मोहोळ त्यांच्या पाठीशी आहे असं मला दाखवण्याचा मी तो प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. आणि एकंदरीत काय वाटतं, मुरलीधर मोहोळ हे जर का विजयी होऊन दिल्लीत गेले तर मग पुण्याचे प्रश्न तेवढे सक्षमपणे मांडू शकतील?
हो, मांडतील ते, अशी माझी भावना आहे ते आणि ते मांडावेत. जर काही अपूर्ण गोष्टी असतील पुण्याविषयी तर त्यांनी मांडावेत.
नक्कीच. एक कलाकार म्हणून काय अपील कराल सर्वांना?
कलाकार म्हणून असं अपील करावं की हे बघा, शेवटी मला मागे कुणीतरी एक विचारलं तर तुम्ही चेहऱ्याला मतदान देता का, त्यांचा चेहरा असा आहे तसा आहे. मी म्हणतो कामाला मत द्या ना, कामाला मत द्या. तर त्यांनी जे कामं चांगले केले तर लोक त्यांना निश्चित निवडून देतील. आणि मी त्या कलाकारांच्या वतीने मी सांगतो की अण्णांना तुम्ही निवडून द्याच, कारण दिल्लीमध्ये त्यांचा आवाज हे होईल.